सर्वप्रथम सविनय जय भीम. आज आपण मुंबई या ठिकाणी दादरला आलेलो आहोत, अर्थातच चैत्यभूमीला. तर या ठिकाणी उद्याचा जो कार्यक्रम आहे तर त्या कार्यक्रमासाठी आपण एक छोटासा बाईट घेण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी आपल्याला भेटले आहेत स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन संस्थापक नेते शहीद नेते भाई संगारे आणि या पक्षाचे पक्षप्रमुख होते भीमरत्न पॅंथर मनोजभाई संसारे आणि यांचे सुपुत्र आपल्या या ठिकाणी अनिकेत भाई संसारे आलेले आहेत. जय भीम दादा. तर मी थोडक्यातच तुम्हाला विचारणार आहे, आज जे अनुयायी आलेले आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आज कशा प्रकारे या ठिकाणी तयारी केलेली आहे?
सर्वप्रथम तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज बाबासाहेबांना आपल्यातून जाऊन इतकं वर्ष लोटून गेलं तरीसुद्धा आज इतक्या लाखोच्या संख्येने देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हा समाज इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतो. या देशाच्या पाठीवर किंवा जगाच्या पाठीवर असा कुठलाच महामानव झाला नाही की ज्याच्या निधनानंतर किंवा महापरिनिर्वाण दिनाच्या औचित्याने एवढ्या लाखोचा एक समाज, गोरगरीब समाज अभिवादन करायला येतोय. फक्त बाबासाहेबच एक असा महामानव या देशामध्ये होऊन गेला की ज्यांनी लाखो हजारो लोकांच्या आयुष्यावरती असा प्रभाव टाकलेला आहे.
अगणित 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 हा
अगणित त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव होता आणि हजारो वर्षाची गुलामगिरी, रक्ताचा एकही थेंब न सांडवता बाबासाहेबांनी ती गुलामगिरीतून आपल्याला, तुम्हाला, मला मुक्त केलं.
मोकळं केलं स्वामी
आणि आज या शिवाजी पार्कमध्ये आज हे आमचं पस्तीसवं वर्ष आहे की आपण भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतो. मनोजभाईंनी ही संकल्पना सुरू केली आणि मनोजभाईंच्या नंतर सुद्धा कार्यकर्ते आणि आमचे सगळेच कार्यकर्ते, महिला हे प्रचंड मेहनत घेतात आणि आपण लाख दीड लाख भीम अनुयायांना या ठिकाणी आपण अन्नदान या ठिकाणी करत असतो. आणि ही परंपरा ही अशीच आवरत सुरू राहील जोपर्यंत सहा डिसेंबरचा कार्यक्रम, जोपर्यंत बाबासाहेबांची ख्याती या जगात आहे, या भूतलावर आहे.
पुढेही चालू ठेवणार आहात. अर्थातच चंद्र सूर्य जोपर्यंत असतील तोपर्यंत आणि आपण जोपर्यंत आणि त्याच्यानंतर हा कार्यक्रम चालू आहे.
करेक्ट,
अर्थातच उद्या अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे.
आणि
तर मी आल्यापासून मी माहिती घेतली, या ठिकाणी खूप म्हणजे खूप खूप दुरून दुरून लोक आले, लहान मुलं आलेले आहेत आणि मी आल्यापासून पाहतोय तुम्ही या ठिकाणी खूप सुंदर अशी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तर भोजनासाठी तुमचे सर्व सहकारी या ठिकाणी मदत करताय, सर्वांना व्यवस्थित रांगेत आणि जेवायला बी खूप सुंदर केलेलं आहे. तर यापुढे जाऊन आता जे अनुयायी निघलेले आहेत आणि काही जण पोचतायत तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, कशा प्रकारे तुम्ही प्रवास करा?
लक्षात घ्या, आज जरी पाच तारखेला महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार स्थापनेची शपथविधी होत जरी असली तरी सुद्धा त्या कार्यक्रमाला इतके मुख्यमंत्री, इतके मोठे लोक येऊन इथं किती गर्दी होती आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी गोरगरीब समाज किती आहे याची जर तुम्ही तुलना केली तर ती तुलना होऊ शकत नाही.
किती येतो नाही होऊ शकत,
कारण का बाबासाहेबांवरती प्रेम करणारा जो व्यक्ती आहे तो जेवणाची, खाण्यापिण्याची कुठल्याच प्रकारचं त्या ठिकाणी तमा बाळगत नाही.
नाही.
उन्हात पावसात जे काही रक्कम त्याच्याकडे असते बिना चपलाचा तो बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीला या ठिकाणी येतो.
तो
आणि हा भोजनदानाचा कार्यक्रम हा सर्व कार्यकर्ते म्हणून आम्ही समाजावरती उपकार करत नाही, तर एक समाज बांधव म्हणून आपण सुद्धा समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्दिष्टाने आपण हा कार्यक्रम राबवत असतो. आणि सगळ्यांना मी विनंती करेल की आपण जरूर या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या बूथला आपण भेट द्यावी आणि अन्नदानाचा आपण लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी आपली सुद्धा काळजी करावी, येताना प्रवासात किंवा जाताना सुद्धा मुलाबाळांची काळजी करावी, एवढीच मी विनंती.
आणि आणि दादा आणखी एक शेवटचा प्रश्न, आता तर हे झालं, पण उद्याची सकाळपासूनची संध्याकाळपर्यंतची तयारी काय असणार आहे?
उद्या उद्या सकाळी सहा वाजता संगीत कला अकादमीच्या वतीने आपण बाबासाहेबांना संगीतमय आदरांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवत असतो.
हा हा
आनंद शिंदे असतील, मिलिंद शिंदे असतील, शिंदे कुटुंबातील विविध कलाकार, आंबेडकरी चळवळीतले विविध कलाकार कलेच्या माध्यमातून बाबासाहेबांना त्या ठिकाणी अभिवादन करत असतात.
या ठिकाणी
समता सैनिक दलाचे सैनिक त्या ठिकाणी बाबासाहेबांना त्या ठिकाणी मानवंदना देत असतात. तर असा हा कार्यक्रम उद्या सकाळी सहा वाजता या ठिकाणी होणार आहे. बुद्धांची, बाबासाहेबांची मोठी प्रतिमा सुद्धा आपण या ठिकाणी स्थापन करत असतो लोकांना दर्शन घेण्यासाठी म्हणून. आणि संध्याकाळी कवी संमेलन आणि अभिवादन सभा सुद्धा या ठिकाणी पक्षाची होणार आहे.
तर अर्थातच खरंच की नव्हतं मिळत पोटाला, बरोबर आहे ना? हे एक छोटंसं गीत आहे त्याप्रमाणे झालंय, नव्हतं मिळत पोटाला अंगठी सोन्याची बोटाला, अशा प्रमाणे झाले. तर यापुढे जाऊन एक छोटासा प्रश्न, आपली इथून पुढची राजकीय कारकीर्द कशी असणार आहे?
बघा, राजकीय कारकीर्द करण्यापेक्षा सामाजिक कारकीर्द आपली कशी असणार त्याच्यावरती मी भर देतो.
प्लस मध्ये ठेवून चालूया आपण. हा, प्लस मध्ये ठेवून चालूया.
कारण का आता हा काय राजकीय उपक्रम नाही किंवा राजकीय कार्यक्रम नाही, राजकीय मी काय बोलणार नाही. फक्त समाजाला मी एवढीच विनंती करेल की जो स्वाभिमान बाबासाहेबांनी आपल्याला दिला तो आपण जिवंत ठेवला पाहिजे.
जपला पाहिजे.
आणि आज जरी महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल जरी झाला असला तरी सुद्धा आंबेडकरी समाज म्हणून आपण सुज्ञ राहायला पाहिजे आणि स्वातंत्र्य आपले मतदारसंघ, रिपब्लिकन पक्ष मोठा कसा होईल, रिपब्लिकन चळवळीतले नेते कसे मोठे होतील, ही चळवळ कशी पुढे जाईल, त्याकरिता आपण मेहनत केली पाहिजे.
ओके. आणि आणि विचार घरोघरी कसे जातील. ओके, तर धन्यवाद अनिकेत भैया.
जय भीम.
तर इकडे पाहू शकताय की आपण त्यांनी कशा प्रकारे तयारी केलेली आहे. या ठिकाणी अनुयायी त्यांना जेवण घेत आहेत आणि बरेचसे अनुयायी इकडे आहेत आणि समोरचा परिसर. आणि या ठिकाणी उद्या आपल्याला नामस्मरणासाठी गौतम बुद्धांची आणि बाबासाहेबांची प्रतिमा या ठिकाणी उभा केलेली आहे. आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.